रामकृष्ण हरी मंडळी आणि जय शिवराय. आमच्या घरी आलेली आहे गौरी आणि आम्ही तिला आज आंघोळ घालणार आहे. ही आहे आमची गौरी. तिला आम्ही आता एकदम शॅम्पूने मस्त आंघोळ घालणार आहे. गौरीच्या अंगाला काय कातड राहील का?
दोघं आंघोळ घालताय.
काय करतो?
डोक्यात घातला बरं डोक्याला.
काय आता मूर्खी नाही, काय नाही.
मग तिला मुरकी बाबा मुरकी
मूर्ख काढ, मूर्ख काढ ती झाली ती.
नाही नाही, मोरखीनीच करत होती येड्यावानी.
हा, तुला असं कसं वाटलं असं काय
खायते का आता?
हा, खाणार खाणार.
ते व्हायला ती मूर्ख म्हणून असं थोबाड असं ना.
मोरखीने तिला ते वाटायचं.
तिला सवय नाही ना मुरकी.
ते माणूस म्हणला तुम्ही मूर्ख काढा, मग पाहू कशी खात नाही.
मला. हा, खाणार ते.
औषध पण पाजलंय तिला.
कसला औषध? हा,
हम्म.
मूर्ख काढा म्हणला, कशी खात नाही बघू.
तुम्ही आधीच आणलं होतं का?
वाजल्यावर कुठून जाईन काय?
मूर्खीचा नाही विषय, औषध टाकल्यामुळे ती पोटात दाब पडत नाही.
नाही, पण ते मूर्ख फरक आहेच ना.
मुरकी
आलोय आम्ही गावाला गिर गाय आणली आता.
वा, लय लाखाची आली की काय.
ती जरा खाय नाही, ती फिरून असते ना.
चला जेवून घ्या मग मग हा, मग तेच ना.
खायला लागली पुन्हा धुवायचं बरोबर धुत झालं, पुन्हा धुऊ पुन्हा तिला शॅम्पू धु.
नका उन्हाचं धुवा एवढं उन्हाचं.
शॅम्पू आणला इथं.
चला.
मग ती खायला लागली आता. नाही नाही, खायला लागली म्हणून. चला घेऊ खाऊ. नाही तुझं
सोप्पं नाही ते.
काय नाही, आम्ही अ, गाय म- अ, बैल आणलाय म्हणून.
बैल आणलाय म्हणून.
हा, म्हणून इथं
बैल आणलाय तू, बैल आणलाय, गाय आणली तू, बैल आणलाय.
ग- बैल आणलाय आम्ही.
काय
आणि तिला पाणी पाजायचं ते आणि आम्हाला मारते मारते मारते. मग लवकर अ, कुठे कुठे कलर येते. मग भाऊकडे घेतो त्याला ते जमलं. मग ते मग खाते लगे.
पाच तिकडे उभा राहा.
इकडून ये, इकडून साईडनी ये.
बस.
का माझ्या हातात.
दे इकडं.
नाही, माझ्या.
थांब, देतो परत.
नाही, माझ्या हातात.
थांब. चला मित्रांनो, आता शॅम्पू लावू आपण.
लात मारून घेतो.
शॅम्पू
कपड्यांचा आणलाय मी.
ए तिकडे हो, तिकडं.
कपड्यांचा जरा का.
कपड्यां
माग होतो का?
काका जरा कपड्यांचा.
लात मारी लात मारी हो इकडं,
हा थांब, लात मारतील.
हो इकडं. लगेच नको ना प्रेस करू. आईला तू बी हुशार दिसते, डोक्याला घाल जरा. नाही नाही बादलीत हे करायचं ना मिक्सिंग आणि मग धुवायचा डायरेक्ट. अंगाला किती लागेल तिला? सर तू बाजूला, तुला नको, थोडं थोडं बादलीच टाक. डोळ्याला खाली रोज <laughs> मारी ते ते
सगुना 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 गेली, गौरी आली.
ए, ते पोर बघ.
काय नाही येते इकडं. एका पैशाची नाही, मग किती पैशाची? हा बालू,
किती पैसे नाही, एवढ्या पैशाचे नाही, लय लय पैशाची ती, माहिती का तुम्हाला?
आमच्या पप्पाने एकदम सुंदर धुतलेली आहे बाबा तिला. अजून थोडीशी राहिली, आता थोड्याच वेळात एकदम आमची गौराबाई एकदम स्वच्छ होऊन जाईल. आता कशी दिसते गौराबाई? ओके झाली एकदम ओके. गौरीला धुवून झालेले आहे आता पप्पा तिला पाणी पाजतायत.
पाणी दे, मग
<laughs> मणी चल, मणी मणे चल. भाकर खाते की?
टाक, टाक, टाक.
हा नको बुगाय अजून तिथं. कोणी आणले वावरात काम करायला बघा. बायको चालली पुढं पुढं, मी चाललोय माग माग. काय काम करायचंय? कसल्या शेंगा न्यायच्या उचलून? वालाच्या शेंगा एकदम ओके. वालाच्या शेंगा एकदम ओके.
दोन्ही सासू सुना लागल्या बाबा कामाला.
तुझं ये शाळा येते करायला का
काय उशी बघा.
मम्मीने लावल्या शेंगा आणि तेवढा ऊस नेमका पिवळा झालाय.
घेते का?
काय वाटतं पप्पा तुम्हाला ह्याच्याबद्दल? सांगा जरा आमच्या प्रेक्षकांना सांगा.
त्याला आहे ना स्वतःच आई बाप बागायतदार असावं लागतं पहिले, तेव्हा ती माहिती मिळते काय काय केल्यावर काय होत.
हा हा ऐकलं का मम्मी? काय काय म्हणतात?
त्या आईला काय माहिती
स्वतःचा आई बाप बघा तर असं लागतात असं म्हणतात,
मग बरोबर आहे ना.
तुला म्हणतात.
हा माझा आई बाप्पा काय करत.
कशामध्ये काय केलं काय होतं कळत नाही. बागायतदार अशी
चल घे इकडे ईशाल बांधायचं.
शेवटचं ओझ घेऊन चाललोय आता घरी. शेवटचं ओझ. दमलो बाबा एकदाच, दमलो दमलो. कसं वाटतंय मॅडम? नीट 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 वायरी गुतवल्या सगळ्या. येऊ द्या येऊ द्या येऊ द्या. वा वा वा, इकडे बघ. <laughs> गौराबाई, गौराबाई तर खातच नाही काय,
काही करीत नाही ती.
शांत झाली आता ती.
गौरी
तीच डोकं पप्पाने हात धरला तरी डोकं अशी खाली होती ती, मग खालीवर खाली तक तक लाथ मारीन तुला.
तीच झाली ती.
तिला कळतंय प्रेमांचं लय गुलगुलीत मऊ मऊ येते सगळी.
तुझं कसं आहे?
तू खरं पडत का?
वरी तर वरी त्याच्यात तर व्यवस्थित बा.
तू म्हणते तशी बरं, तुला काय सांगा.
तिची अशी उलटी केस आहे हो, है ना, अशी अशी.
काय शोध लावी ती काय माहिती.
पाऊस होईल का? पाऊस होईल का म्हणती, होईल म्हणती.
नंदी बैल थोडीच आहे.
म्हणजे बायला
ए तुम्ही म्हणता पण मला नाही वाटत ते गाभण असं.
पाऊस होईल का?
पोटात पोट असतं ते.
तुला ते म्हशीला तशी माहिती, आपल्या म्हशीला तशी माहिती.
नाही पण पोट मोठं असतं, याला पोटच नाही.
अरे गाई आहे, गाई गाई नाही एवढी फुगत, तशीच असती गाई.
एवढं दापट बसलेलं.
खा बाई खा, लय मस्त आहे तुझं काम होईल.
किती पोट दापट बसलेलं. बाप.
बाळ काय वासरू असतात मग त्यांची काय लय मोठ्या असतात म्हशी गाय.